नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त परफेक्ट असे मिनी बटाटा वडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. घरी जर छोटा मोठा कार्यक्रम असेल, काही पार्टी असेल तर अशा वेळेस स्टार्टरला तुम्ही हा बटाटा वडा नक्की बनवू शकता, जो अतिशय खमंग आणि खुसखुशीत होतो. तर वडा बनवण्यासाठीचा आपण एक मस्त असा ठेचा बनवणार आहोत सगळ्यात आधी. तर त्यासाठी तर छोटं मिक्सरचं जार घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचे धने घ्यायचे आहेत. तर घरातला एक चमचा सेट करायचा आणि त्याने हे मोजून घ्यायचं आहे. एक चमचा धने आणि अर्धा चमचे आपल्याला यात जिरं टाकून घ्यायचं आहे. तर हे आपले नॉर्मलच घरातले जिरे आहेत. त्यानंतर ना इथे सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तो थोडंसं मी झणझणीत बनवणार आहे, त्यामुळे मी थोड्याशा मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे मिरचीचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. आता यामध्ये याच चमच्याने दोन छोटे चमचे आहेत ना मी आलं लसूणची पेस्ट, म्हणजे एक चमचा आलं लसूणची पेस्ट मी घेतलेली आहे आणि एक पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आणि हे मस्त आता आपल्याला छान हे याची भरड करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने ना मी मस्त अशी याची भरड किंवा याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे, जो अतिशय अप्रतिम तयार झालेला आहे. इथे पाच बटाटे घेतलेले आहेत, उकडून आहे ना त्याची साल काढून घेतलेली आहे आणि या पद्धतीने आपल्याला हाताने ते कुस्करून घ्यायचे आहेत. त्याच्या फोडी करायच्या नाही आहेत किंवा त्याला मॅश देखील करायचं नाही आहे, तर आपल्याला हाताने कुस्करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, त्यात काहीसे बटाटे मॅश होतात आणि काही बटाट्याच्या फोडी राहतात, जे बटाटे वडेमध्ये अगदी छान लागतात. आता आपण याची भाजी करूयात. तर त्यासाठी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. तर इथं मी एक चमचा तेल टाकलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची आहे. तर एक छोटा चमचा मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे खमंग फोडणी बसते. त्यानंतर थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि हा जो ठेचा आहे जो आपण बनवला होता तर तो ठेचा यात परतून घ्यायचा आहे. तर या वड्याची जी खरी गंमत आहे ना तर ती या ठेच्यामध्येच आहे. हा ठेचा जर अगदी मस्त खमंग झाला ना तर आहा, म्हणजे वड्याला जी काही चव येते ना खूप भारी. आता यामध्ये पाव छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून ठेचा छान परतून घेतलेला आहे मी दोन मिनटं. आता आपण हा जो गरम गरम फोडणी आहे ना ही आता आपल्याला बटाट्यात टाकायची, जे आपण बटाटे कुस्करून घेतले होते. आता स संपूर्ण टाकून घेतलेला आहे ठेचा. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ आपण फोडणीत टाकलेली नाही आहे, तर या पद्धतीने बटाट्यावर टाकायची आहे, म्हणजे सर्व ठिकाणी व्यवस्थित असं मीठ लागलं जातं यासाठी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. खूप मिक्स करताना पण अगदी जोर लावून मिक्स करायचं नाही आहे, तर हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करायचं आहे.
आता याचे आपण मस्त छोट्या छोट्या आकाराचे आहेत ना बटाटे वडे करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मोठ्या आकाराचे बटाटे वडे बनवायचे असेल तर मोठे पण बनवू शकता, पण हे अगदी छान होतात, मस्त होतात हे बटाटे वडे, अगदी परफेक्ट होतात. तर मी छोट्या छोट्या आकाराचे याचे मस्त असे बडे बटाटे वडे आहेत ना ते तयार करून घेते. तर याच पद्धतीने आपल्याला थोडं थोडंसं घ्यायचं आहे मिश्रण आणि याचे छोटे छोट्या आकाराचे गोल गोल बटाटे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने मी हे सर्व बटाटे वडे जे आहेत ना ते तयार करून घेतलेले आहेत. आता आपण याचं आवरण म्हणजे पिठाचं ते पाहणार आहोत, पीठ पाहणार आहोत. तर इथं मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेले आहे. तर बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव छोटा चमचा हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा ओवा टाकायचा आहे. कुठलाही बेसनचा पदार्थ असेल तर त्यामध्ये आपल्याला ओवा वापरायचाच आहे. स्पेशली आपण ज्यावेळेस भजीसाठी बेसन वापरतो तर त्यावेळेस आपल्याला ओवा वापरायचाच आहे, यामुळे पोट दुखत नाही. आता हे व्यवस्थित मी सुरुवातीला मिक्स केलं आहे आणि नंतर ना आता आपल्याला पाणी टाकून आहे ना थोडं थोडंसं पाणी टाकून याचं मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं आहे, पीठ याचं तयार करून घ्यायचं आहे. तर यात मी थोडं थोडंसं पाणी टाकून आहे ना थोडंसं घट्ट असतानाच आहे ना आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने विस्कच्या सहाय्याने ना हे असं फेटून घ्यायचं आहे. आता असं फेटून घेतल्यामुळे काय होतं आपल्याला या भजीमध्ये किंवा या वड्यामध्ये ना आपल्याला सोडा टाकण्याची अजिबात गरज पडत नाही, कारण पीठ जे आहे ते खूप हलकं होतं. तर या पद्धतीने मी कमीत कमी तीन ते चार मिनिटांनी याला कंटिन्युअसली फेटून घेतलेलं आहे. यामुळे पीठ अतिशय मस्त फ्लफी आणि एकसारखं झालेलं आहे, घट्ट आहे, त्यामुळे याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे. जर अगदी पातळ असतानाच आपण हे व्यवस्थित असं फेटलं ना तर ते सर्व बाजूला उडतं, त्यामुळे ते आपल्याला घट्ट असतानाच आहे ना छान असं फेटून घ्यायचं आहे. कमीत कमी तीन ते चार मिनटं फेटून घ्यायचं आहे. यामुळे वडे जे आहेत ना ते खूप छान खुसखुशीत होतात, वरचं आवरण मेन खूप छान होतं. आता यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, तर याची तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते मी. इतपत आहे, अजिबात खूप घट्ट नाही आहे आणि खूप पातळ देखील नाही आहे. चमचा काय करायचं, चमचा डिप करायचा आणि चमच्याची मागची बाजू पाहायची. जर चमच्याची मागची बाजू पूर्ण कोट होत असेल ना पिठाने, म्हणजे इथे आपलं पीठ अगदी योग्य तयार झालेलं आहे. आता तेल एका साईडला मी वडे तळण्यासाठी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यातलं आपल्याला मस्त असं तेलाचं मोहन, गरम तेलाचं मोहन आपल्याला दोन चमचे या पिठात टाकायचं आहे, जे की संपूर्ण ऑप्शनल आहे, नाही टाकलं ना तरी पण चालेल, कारण आपण पीठ इतका वेळ फेटलं आहे ना की ज्यामुळे पीठ खूप छान फ्लफी झालेलं आहे, खूप एरी झालेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता या पद्धतीने तुम्ही हाताने पण वडे सोडू शकता, पण मी या पद्धतीने फोर्कने सोडते. याचं कारण असं की पीठ जे एक्स्ट्राचं आहे ना ते खाली निघून जातं. तर बटाटा वडा या पद्धतीने तेलात सोडायचा आहे. पुन्हा एकदा दाखवते. व्यवस्थित पीठ वड्याला कवर करायचं या पद्धतीने आणि वडा तेलात सोडून द्यायचा आहे. तर याच पद्धतीने ना मी बाकीचे सगळे वडे आहेत ना मस्त असे तळून तयार करून घेणार आहे. खूप छान होतात. आणि तळताना तेलाचं जे टेम्परेचर आहे ना तर ते आपल्याला जसं आपण नेहमी भजी तळण्यासाठी तेल गरम करतो ना अगदी तसंच गरम करायचं आहे आणि मस्त असे हे वडे तळा तळून तयार करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला लगेचच हलवायचं नाही आहे. थोडासा वडा सेट झाला ना की मग आपल्याला हे वडे व्यवस्थित तेलामध्ये छान असे सोनेरी रंगावर आहे ना तळून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम मी इथे लो टू मीडियम ठेवलेला आहे. त्यापेक्षा जास्त मोठ्या गॅसवर तळायचं नाही आहे, नाहीतर आहे ना वरनं लगेचच रंग येतो आणि आत पीठ कच्चं राहतं यामुळे. तर मस्त असे बटाटे वडे तयार करून घेतलेले आहेत. खूप छान मस्त असे खमंग बटाटे वडे तयार झालेले आहेत. पुदिन्याच्या चटणीसोबत सर्व केलेलं आहे. या पद्धतीने हे वडे जरूर करून बघा. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा.